बायको या पंधरा गोष्टी करेल तर संसार सुखाचा होईल. नंबर एक, जर तुम्हाला तुमच्या पतीसोबत आनंदी राहायचा असेल तर इतरांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करायला शिका. नंबर दोन, स्वतःला तुमच्या पतीची मैत्रीण समजू नका. जर तुम्ही असा विचार करत असाल तर याचा अर्थ तुम्ही स्वतःलाच कमी लेखत आहात. नंबर तीन, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदी राहायचा असेल तर तुमच्या पतीची तुलना इतराशी कधीही करू नका. नंबर चार, तुम्हाला जीवनामध्ये सदैव आनंदी राहायचा असेल तर गरिबांना मदत करत राहा आणि दानपुण्य नेहमी करत राहा. नंबर पाच, पतीचा दिवसभराचा थकवा दूर करण्यासाठी पत्नीचा एक प्रेमाचा शब्द हा पुरेसा असतो. नंबर सहा, जर तुमचा नवरा तुमच्याबद्दल काळजी व्यक्त करत नसेल तर तो तुमच्यावर प्रेम करत नाही किंवा तुमची काळजी करत नाही असा समज करून घेऊ नका, कारण काही पुरुष पत्नीवर प्रेम व्यक्त करण्यास कचरतात. नंबर सात, एक शहाणी स्त्री तिच्या पतीशी कधीही वाद घालत नाही. जर तिचा नवरा तिच्यामुळे रागावला असेल तर ती लगेच सॉरी म्हणते आणि त्याचा राग शांत करते. नंबर आठ, तुमच्या पतीची आर्थिक स्थिती समजून घ्या आणि त्याच्या क्षमतेपेक्षा जास्तीची मागणी करू नका आणि कधीही जास्तीचा खर्च करू नका. नंबर नऊ, तुमच्या पतीचे पैसे त्याच्या परवानगीशिवाय कोणालाही देऊ नका किंवा पतीच्या परवानगीशिवाय कोणालाही घरीसुद्धा बोलावू नका. नंबर दहा, तुमचा नवरा नेहमी तुमच्या आणि मुलांच्या आनंदासाठी रात्रंदिवस कठोर परिश्रम करत असतो. तो नेहमी तुमच्या मूलभूत गरजांसाठी कष्ट करतो. तुम्ही त्याला नेहमीच योग्य तो सन्मान द्यायलाच हवा. पती नेहमी आदराचा हकदार असतो. नंबर अकरा, विनाकारण पतीशी भांडणं करू नका किंवा त्याच्या चारित्र्यावर शंका घेऊ नका. नंबर बारा, समजदार स्त्री कधीही सासरच्या गोष्टी माहेरी सांगत नाही किंवा माहेरच्या गोष्टी सासरी सांगत नाही. नंबर तेरा, भांडखोर आणि संशयी स्त्री स्वतःचा संसार स्वतःच उद्ध्वस्त करते. नंबर चौदा, जी स्त्री प्रत्येक गोष्टीवर पतीला टोमणे मारते ती स्वतःची किंमत कमी करून घेत असते आणि त्यामुळेच तिच्या पतीचं तिच्यावर प्रेमही कमी होते. नंबर पंधरा, हुशार बायको चार माणसात नवऱ्याचा कधीच अपमान करत नाही, त्यांच्याशी आदराने बोलते. चार माणसामध्ये हुशार स्त्री नवऱ्याला राजासारखी वागणूक देऊन स्वतः राणी होते. याउलट मूर्ख स्त्री चार माणसामध्ये नवऱ्याला नावे ठेवते, त्याला वाटेल तसे बोलते आणि त्याला बावळट करून स्वतः बावळटाची बायको होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.